नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण फिरणार आहोत स्वप्नांच्या नगरीत, म्हणजेच आपल्या मुंबईत. मुंबई म्हटलं की आठवतात उंच उंच इमारती, लोकल ट्रेन, अथांग समुद्र आणि या शहराचा उत्साह. चला तर मग जाणून घेऊया मुंबईतील काही खास आणि प्रेक्षणीय स्थळे, जे तुमच्या मुंबई दौऱ्यात नक्कीच अविस्मरणीय ठरतील. आपल्या प्रवासाची सुरुवात करूया मुंबईच्या प्रतिष्ठित खुणांपैकी एक असलेल्या गेटवे ऑफ इंडियापासून. हे भव्य स्मारक अपोलो बंदर कुलाबा येथे अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये किंग जॉर्ज पंचम आणि क्वीन मेरी यांच्या स्वागतासाठी हे बांधण्यात आले होते. याच्या अगदीच शेजारी उभी आहे मुंबईची शान असलेले ऐतिहासिक ताजमहल पॅलेस हॉटेल. या दोन्ही वास्तूंची सुंदरता तुम्हाला मंत्रमुग्ध करून टाकेल. येथून एलिफंटा लेण्याला जाण्यासाठी बोटी देखील मिळतात. यानंतर आपण जाऊया मुंबईची स्किन नेकलेस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनी मरीन ड्राईव्हकडे. हा सी आकाराचा रस्ता सुमारे तीन किलोमीटर लांबीचा आहे. विशेषतः संध्याकाळी जेव्हा रस्त्यावरती दिवे लागतात तेव्हा त्यांचा प्रकाश समुद्राच्या पाण्यात पडून ईशा हिऱ्यांच्या हारासारखा दिसतो. इथे फेरफटका मारणे, समुद्राच्या वाऱ्याचा अनुभव घेणे आणि सूर्यास्त पाहणे हा एक अविस्मरणीय अनुभव आहे. नंतर आपण जाणार आहोत मुंबईतील धार्मिक स्थळांमध्ये. मुंबईतील धार्मिक स्थळांपैकी सिद्धिविनायक मंदिराला विशेष स्थान आहे. प्रभादेवी येथे असलेले हे गणपती मंदिर केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहे. येथे दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात आणि आपल्या लाडक्या गणरायाच्या चरणी नतमस्तक होतात. या मंदिराची भव्यता आणि शांतता खूप आकर्षित करते. आता पाहूया युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट असलेले छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, म्हणजेच आपण म्हणतो सी एस एम टी. हे केवळ एक रेल्वे स्टेशन नसून व्हिक्टोरिया गोथिक वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. याच्या देखण्या डिझाईन आणि भव्यतेमुळे याला पूर्वी व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणून ओळखले जाई. मुंबईच्या धकाधकीच्या जीवनाचा अनुभव घेण्यासाठी या स्टेशनला नक्की भेट द्या.
मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ आवडतो आहे ना? याच्यानंतर आपण जाणार आहोत मुंबईच्या धकाधकीतून थोडा शांत आणि निसर्गरम्य ब्रेक हवा असल्यास संजय गांधी राष्ट्रीय उद्यान सर्वोत्तम आहे. मुंबईच्या मध्यभागी असलेले हे जगातील एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे. येथे तुम्हाला हिरवीगार वनराई, वन्यजीवन आणि शांतता मिळेल. या उद्यानातच तुम्ही दोन हजार वर्षापूर्वीच्या कान्हेरी लेणी देखील पाहू शकता, जे बौद्ध धर्माच्या इतिहासाची साक्ष देतात. आणि सगळ्यात शेवटी मुंबई म्हटलं आणि समुद्रकिनारा नाही असं तर होऊ शकत नाही. मग मुंबईच्या दिवसाचा शेवट तिथल्या खास ठिकाणावरून, म्हणजेच जुहू चौपाटी. हा मुंबईतील सर्वात लोकप्रिय समुद्रकिनाऱ्यापैकी एक आहे. इथले गरमागरम वडापाव, भेलपुरी, पाणीपुरी आणि पावभाजी चाखायला विसरू नका. संध्याकाळच्या वेळी कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी हे उत्तम ठिकाण आहे. तर ही होती मुंबईतील काही ठराविक प्रेक्षणीय स्थळे. याच्या व्यतिरिक्त पण अजून आहेत, जसे की हाजी अली दर्गा, नेहरू तारांगण, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय आणि कुलाबा कॉजवेला देखील भेट देऊ शकता. तुम्हाला मुंबईतील कोणतं ठिकाण सर्वात जास्त आवडलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.